पांदन रस्ता मोकळा करण्याची मागणीसाठी हिवरा येथील शेतकऱ्याचे जिल्हाधिकारी कार्यालयातील टॉवरवर चढून आंदोलन. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील रहिवासी शेतकरी पांडुरंग सखाराम आंडगे यांना पांदन रस्ता अभावी शेतातील ऊस पीक नेता येत नाही. पांदन रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी त्यांनी अनेक निवेदन दिले. तसेच महागाव तहसील कार्यालय, उमरखेड उपविभागीय अधिकारी कार्यालयात उपोषणही केले होते. मात्र त्यानंतरही त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. प्रशासनाकडून केवळ आश्वासन मिळत असून पांदन रस्ता मोकळा करून दिला जात नसल्याने अखेर शुक्रवारी त्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयातील टावरवर चढून आंदोलन केले व तात्काळ पांदन रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली. त्यांनी केलेल्या या अभिनव आंदोलनामुळे एकच खळबळ उडाली होती.
नका करू, काहीच नाही पाहिजे म्हणा, काहीच करू नका तुम्ही, फक्त काही नाही मला इथं दुरून नेलं तरी चालते.
थांबा की तिथं बसायला जागा आहे, तिथं बसा. आम्ही लेखी देतो आता, या खाली तुम्ही.
लेखी देतो म्हणतात खाली.
लेखी देतो, लेखी लेखी नाही, काम सुरू झालं पाहिजे, काम सुरू झालं पाहिजे 5 वर्षापासून. अरे हो.